नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मी आज आहे खालापूर येथे, खालापूर तालुक्यातील खोपोली या ठिकाणी आणि मी दाखवू शकतो आपल्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून की इथे गगनगिरी महाराजांचं एक खूप जुनं असं मठ आहे. मी त्या सर्वप्रथम मठाचा फोटो दाखवतो. तर आज संडेचा दिवस आहे आणि मला वाटतं जवळजवळ इथे हजारोच्या संख्येने लोक इथे आलेले आहेत. म्हणजे ट्रॅफिकची देखील इथे प्रॉब्लेम झालेला आहे आणि मी पुन्हा एकदा दाखवतो. बघू शकता इथे भाविकांची खूप मोठ्या प्रमाणात आलोट गर्दी आहे आणि इथून एक नदी वाहत आहे, त्या नदीवरती देखील लोक आनंद घेत आहेत, मजा घेत आहेत. आणि समोरच मध्ये असा एक ब्रिज आहे, त्या ब्रिजवरून रस्ते आणि गाड्या, रस्त्यावरून गाड्या जात आहेत आणि रस्त्यावर ब्रिजवरती लोक उभी आहेत आणि तिथूनही लोक मजा घेत आहेत. खूप जुनं असं मठ आहे गगनगिरी महाराजांचं. इथे काही पर्यटक देखील आलेले आहेत. नमस्कार सर.
नमस्कार, बोला.
काय सर आपलं नाव, ओळख सांगा.
या आमचं, अरे थांबा एक मिनटं. आम्ही ठाण्यावरून आलो आहे.
हां,
आम्ही घरी माझं दर्शन झालं आलो. आज दर्शन झालं, छान झालं. आज गर्दी भरपूर होती, पण बरं वाटलं फॅमिलीबरोबर आल्यामुळे.
अच्छा, गर्दी तर आहे सर, भरपूरच गर्दी आहे मोठ्या प्रमाणात. मी दाखवतोय आणि मी आश्रममध्ये दाखवलं, मठामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होती, त्यामुळे मी व्हिडिओ बाहेरून येऊन काढतोय.
हम्म. हम्म. ओके.
तर कसं वाटतं इथं आल्यावरती?
प्रसन्न, खूप प्रसन्न, म्हणजे मन शांत झालं झालं एकदम. खूप बरं वाटलं.
अच्छा, नेहमी येतं सर?
नेहमी हो, आमची फॅमिली हो, या इकडे. आपली फॅमिली या जरा इकडे.
अच्छा, नक्की फॅमिलीसोबत आलेले आहेत.
आमच्या हो, आम्ही पूर्ण फॅमिली बरोबर आहे, या इकडे.
बोला, फॅमिलीलाही बोलवा.
ते आमची फॅमिली बघा, हे आमची मुलं, आमची इकडे आहेत.
पूर्ण पूर्ण फॅमिली ते आलेले आहेत आणि खूप एन्जॉय देखील करत आहेत.
पूर्ण फॅमिली हा. आणि महाराज भरपूर भरपूर.
आणि आज संडे आहे सर, काय वाटतं सर? आणि इलेक्शन पण आहे, माहोल काय आहे महाराष्ट्राचा?
इलेक्शन सोडून टाकायचं तिकडे, आपण देवाला आलोय, देवदर्शन घ्यायचं.
नक्कीच सर, पण इलेक्शन आहे आणि लोक देखील एवढ्या प्रमाणात आहेत.
BJP number 1, BJP number 1, दुसरं काहीच नाही.
हा, अच्छा, नक्कीच आपण BJPचे सपोर्टर दिसता.
BJP आहे ना आपण, BJP, BJP number 1.
नक्की सर. कोणत्या जिल्ह्यातून, कोणत्या तालुक्यातून आहात सर आपण?
आम्ही ठाणे, ठाणे.
ठाणे जिल्ह्यातून. अच्छा, कोणता तालुका?
ठाणा जिल्हा आहे, तालुका मेन ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे आमचे मुख्यमंत्री,
ठाणे. अच्छा, ठाणे जिल्ह्यातून, ठाण्यामधूनच. अच्छा, नक्कीच शिंदे साहेबांचे सपोर्टर आहेत.
शिंदे साहेब सपोर्टर. हो हो, BJP 100%, कुठला वादच नाही.
अच्छा, काय वाटते BJP? ओके. आणि संडे आहे तरी पण लोक बघून वेलात वेल काढून इकडे आलेले आहेत, एन्जॉय घेत आहेत, मजा घेत आहे.
पौर्णिमा असल्यामुळे इथे जास्त गर्दी आहे.
हां, गुरुपौर्णिमा देखील आहे आज.
त्यामुळे देवळात सुद्धा भरपूर गर्दी होती.
ओके, मी पुन्हा माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. बघा, खूप छान एक नदी आहे, इथून वाहत आहे आणि ते भरपूर प्रमाणात, शेकडो प्रमाणात इथे पर्यटक देखील आहेत, जे आपल्या फॅमिलीसोबत, नातेवाईकांसोबत मजा घेत आहेत.
एक मिनिट, कुठल्या चॅनलवर?
कॅमेरामॅन दिलीप गायकवाडसोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.